सर, काय सांगणार, आज या ठिकाणी OBC Elgar मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
अरे असं खाली करा ना.
ते मेळाव्यामध्ये सांगतो ना काय ते, तिकडे या ना जरा. मग ते मेळाव्यामध्ये काय सांगायचं ते ते सांगतो. आता इथेच सांगितलं तर मेळाव्याला कोण येईल मग, है ना?
साहेब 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 साहेब, नागपूर हिंसाचारामध्ये मालेगाव कनेक्शन त्या ठिकाणी समोर आलेलं आहे.
हा,
मुख्यमंत्री नागपूर हिंसाचारामध्ये मालेगाव कनेक्शन त्या ठिकाणी समोर आलेलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज नागपूरमध्ये भेट देत त्या ठिकाणी पत्रकार परिषद घेऊन ही माहिती दिलेली. काय सांगाल?
असं पोलिसांचं काम पोलीस करतील. जे चुकीचे वागले असतील त्यांना कायद्याप्रमाणे शिक्षा होईल. आणि
जप्तीची कारवाई केली जाणार आहे. जे आरोपी आहे त्यांनी जर नुकसान भरपाई त्या ठिकाणी दिली नाही त्यांच्यावर जप्तीची कारवाई केली जाणार आहे.
अर्थात
काय सांगाल?
अर्थात सक्तीची कारवाई केली जाईल हे मुख्यमंत्र्यांनी विधानसभेतच सांगितलेलं आहे.
जयंत पाटील आणि अजित पवारांची भेट झालेली आज पुण्यामध्ये.
अजितदादांची भेट झालेली आहे पुण्यामध्ये, काय सांगाल?
जयंत पाटील आणि अजित पवारांची भेट झालेली पुण्यात.
अजितदादांची भेट झालेली आहे.
हो, आता भेट आमची रोजच होते तिकडे विधानसभेत पण. मग काय करायचं, मारामारी करायची काय? अरे ओळखी आहेत, प्रत्येकजण प्रत्येकाला भेटतो विधानसभेमध्ये, हाल हवाल विचारतो. राजकारणामध्ये आम्ही विरोधी पक्षात आहोत, एकमेकाचे कोणाचे शत्रू नाहीत.
बोला बोला बोला.
प्रशांत कोरटकरांवर राजकारण तापलेलं आहे.
कोरटकरांवरून त्या ठिकाणी राजकारण तापलेलं आहे. कोरटकरांवरून संजय राऊतांनी असं म्हटलेलं आहे की कोरटकर वर्षावर असतील. कसं पाहता या वक्तव्याकडे?
तर त्यांनी तुम्ही जाऊन बघा आणि ते असतील तर घेऊन या ना, चला ना.
चला चला.
साहेब, एक मिनिट.
महाराष्ट्रातील अनेक उद्योगधंदे बंद पडले.
बोलले बोलले.
सर, महाराष्ट्रातील अनेक उद्योगधंदे हे बंद पडण्याच्या मार्गावर आहे.
आता चला आता.
काय सांगणार?
काय सांगाल, काय सांगाल?
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.